लोक म्हणती मत सारी चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली. जय शिवराय मित्रांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आताच विधानसभेचा निकाल लागला आणि या निकालानंतर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे आपण आपल्या कवितेमधून मांडल्या आहे. कविता शेवटपर्यंत बघा आणि कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून तुमच्या भावाचं हक्काचं KOLTE PRODUCTION YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. चांगल्या चांगल्या लोकांचा झाला कसा गेम, चांगल्या चांगल्या लोकांचा झाला कसा गेम, मतदार म्हणतो हरले लोकशाही आणि जिंकले EVM. जनता म्हणते मत आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली. आरक्षणवाले शेतकरी सर्व होते तुमच्या विरोधात, मग सांगा तुम्हाला एवढे पडले कसे मत. जनता म्हणते मत आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली. सारी जनता म्हणायची यांनी साऱ्या महाराष्ट्राला लावली कीड, सारी जनता म्हणायची यांनी साऱ्या महाराष्ट्राला लावली कीड, तरी सांगा तुम्हाला एवढी कशी आली लीड. अरे जनता म्हणती मतं आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली. महाराष्ट्रात आली म्हणे तुमची एक हाती सत्ता, महाराष्ट्रात आली म्हणे तुमची एक हाती सत्ता, पण जल्लोष करायचा कुणाचा नाही पत्ता. अरे जनता म्हणती मतं आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा भाऊ तुम्ही काय जादू केली. तुमच्या नेत्यांच्या सभेला साऱ्या खुर्च्या होत्या खाली, तुमच्या नेत्यांच्या सभेला साऱ्या खुर्च्या होत्या खाली, मग सांगा एक हाती तुमची सत्ता कशी आली. अरे जनता म्हणती मत आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली. निमताला फक्त लाडक्या बहिणीचं पुढं केलं नाव, निमताला फक्त लाडक्या बहिणीचं पुढं केलं नाव, हरलेला सारा EVMने जिंकून घेतला डाव, हरलेला EVMने सारा जिंकून घेतला डाव. आणि जनता म्हणती मतं आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली. जिंकण्यासाठी सारी सेटिंग ठेवली होती करून, जिंकण्यासाठी सारी सेटिंग ठेवली होती करून, म्हणून सगळ्या ढोंग्याला सुद्धा मतं पडली भर भरून. काय फायदा झाला लोकांचा मतदान करून, लोकशाहीला टाकलं तुम्ही मातीमध्ये पुरून. म्हणून जनता म्हणती मतं आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा भाऊ तुम्ही काय जादू केली. चोरी करायची अशी ती लोकांना जरी पटन, चोरी करायची अशी ती लोकांना तरी पटन, एकामागं एक नुसतं नका दाबू आपले बटन. अरे जनता म्हणती मतं आमची चोरीला गेली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली, खरं खरं सांगा देवा भाऊ तुम्ही काय जादू केली.